नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण खमंग आणि खुसखुशीत असे उपवासासाठी खाल्ले जाणारे साबुदाण्याची थालीपीठं कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघून घेऊया. तर इथे मी सहा ते सात तास इथे साबू तांदूळ आहेत ते मी भिजत घालून घेतलेले आहेत आणि हे बघा, हे छान असे भिजलेले आहेत. आणि इथे मी एक कच्चा बटाटा आहे तो मी किसून घेतलेला आहे. इथे हा उकडवलेला बटाटा, वरीचे पीठ, शेंगदाणे, मिरचीची पेस्ट, मीठ, कोथिंबीर आणि इथे मी जिरे घेतले आहे. साबुदांदूळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊया आणि त्यामध्ये आपण किसलेला कच्चा बटाटा आहे तो मी घालते. हा बटाटा घातल्याने खुसखुशीतपणा येतो. आणि जिरे घातले, मिरचीची पेस्ट घालते आणि इथे मी शेंगदाणे भाजून घेतले होते तेथे मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. उकडवलेला बटाटा एक घेतलेला आहे मी. इथे मी वरीचे तांदूळ आहे ते मी मिक्सरला लावून घेतले होते ते मी यामध्ये घालते. कोथिंबीर तुम्ही खात असाल तर तुम्ही कोथिंबीर घाला, चवीनुसार मीठ आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर मी इथे छान असे मिक्स करून घेते. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. जर जास्त सुके वाटत असेल तर जरासाच पाण्याचा वापर करा आणि हे तुम्ही इथे छान असे मळून घ्या. तर हे बघा इथे आणि मी आता एक सुती कपडा घेतला आहे, हे बघा, आणि यावरती आता आपण हे थालीपीठं आहेत ती थापून घेणार आहोत. तर मी एक छोटा गोळा घेतला आहे, जसा तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही घ्या गोळा, छोटा मोठा, आणि यावरती आपण थापून घेऊया. हे बघा, मी अशा या पद्धतीमध्ये मी थापून घेतलेले आहे इथे थालीपीठं आणि हे आता आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनला मी इथे तूप लावलेले आहे. जर तुम्हाला तेल लावायचे असेल तर तुम्ही तेलही लावू शकता आणि त्यावरती आपण हे थालीपीठ आहे ते घालून घेऊया आणि मी वरतूनही थोडेसे तूप लावून घेते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर मी एक बाजू आहे ही दोन मिनटं छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण ही पलटून घेऊया आणि चमच्याने थोडेसे तूप आहे ते बाजूने सोडून घेऊया. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे.
आणि ही बाजू झाली आहे. हे बघा किती छान असे खरपूस असे थालीपीठं तयार आहेत. तर आता आपण हे थालीपीठं काढून घेऊया आणि सर्व करूया. हे बघा किती छान असे थालीपीठं झाली आहेत आणि ही थालीपीठं खायला खूप छान टेस्टी लागतात. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.